नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अक्षय धनसंपदा लाभो, त्यांचं आरोग्य सुधारो, वैभव लाभो, बळीराजाच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस येवो याकरता नितांतपणे प्रयत्न करणाऱ्या भारत कृषी सेवा परिवाराकडून अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्ताच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 मे, तर 10 मे ते 15 मे दरम्यान राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस असणार आहे. आज 10 मे आहे, तर आज देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, मुंबईची उपनगरं, त्याचबरोबर कोकण किनारपट्टी या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. आज राज्यात विविध ठिकाणी पाऊस सुरू असताना अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हवामान खात्याने देखील सांगितलेलं आहे की आज राज्याच्या विविध भागात पाऊस हा असणार आहे. शेतकरी मित्रांनो, अनेकांना शंका वाटते की असा जर पाऊस पडत गेला तर मान्सूनवरती काय याचा परिणाम होईल का? तर शेतकरी बांधवांनो, याची काही एक काळजी करण्याचं कारण नाही आहे. यावर्षीचा पाऊस जो मान्सून आहे तो दमदार असणार आहे. सगळी धरणं ही व्यवस्थित भरली जाणार आहेत आणि शेतकऱ्यांचं जीवन जे आहे ते सुजलाम आणि सुफलाम होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे आज आहे 10 मे ते 15 मे दरम्यान राज्याच्या विविध भागात स्थानिक वातावरण आणि हवेचा दाब कसा असेल यावर पाऊस हा पडू शकतो. काही ठिकाणी गारपीट होऊ शकते, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, राज्यात 45 अंश तापमान असताना अनेक शेतकऱ्यांना आम्ही सांगत होतो की घराच्या बाहेर आपण पडायचं नाही आहे. त्याचबरोबर आता वादळ आहे, वारं आहे, ऊन आहे. अशा परिस्थितीत आपणाला जी ओरिजिनल नामांकित खतं आणि बियाणं लागतात ती घेण्याकरता जी समस्या निर्माण होते तर त्यासाठी घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे. आपण भारत कृषी सेवेला कॉल करायचा आहे आणि तुम्हाला जी ओरिजिनल खतं बियाणं लागतात ती तुमच्या बांधावरती, तुमच्या शेतावरती तापमान 45 जरी असेल तर भारत कृषी सेवेचा प्रतिनिधी तो घेऊन येणार आहे. कारण शेतकऱ्यांची सेवा म्हणजेच भारत कृषी सेवा आहे. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सांगतोय की 10 मे ते 15 मे दरम्यान राज्यातील विविध भागात हा पाऊस असणार आहे. धन्यवाद.